जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये एक महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपले मुकुल भाऊ किनकर आणि त्यांची टीम ही Dcm साहेबांना भेटण्यासाठी गेलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. लेखी ही T C S I B P S या कंपनीने न घेता पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी या मागणीसाठी. त्यानंतर आधी ग्राउंड घेण्यात यावे, जसं दोन हजार तेवीसमध्ये जी भरती पार पडली तशीच भरती घेण्यात यावी. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची वय हे गेलेले आहे त्यांच्यासाठी एक चान्स देण्यात यावा अशी मागणी घेण्या घेऊन गेलेल्या विद्यार्थी मित्रांनो. आपण फोटो बघू शकता, सर्व टीम हे गेलेल्या विद्यार्थी मित्रांनो. शाहरुख भाऊ आणि मुकुल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली सर्व विद्यार्थी हे गेलेले आहे. तुम्ही अजूनपर्यंत गेले नसतील तर तुम्ही सुद्धा जाऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. आज बारा वाजता ही मीटिंग आहे. आणि मुद्दा बघू शकता विद्यार्थी मित्रांनो काय आहे तर पहा, दोन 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 हजार चोवीस Dcm साहेबासोबत चर्चा. प्रति माननीय मोहन भाऊ मते साहेब, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्य. विषय महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस सुरू करण्याबाबत. महोदय, सेवेसी अर्ज करतो की आम्ही पोलीस भरती करणारे उमेदवार पोलीस भरती तयारी करत आहोत. सध्या गृह विभागात पदे रिक्त असून लवकर पोलीस भरती कारवाई सुरू करण्यात यावी अशी आमची सर्व उमेदवारांची मागणी आहे. मागील तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभाग मार्फत दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवली होती व सध्या पोलीस भरती झाली नाही. जी आर मर्यादा वाढवून त्यानुसार वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी. सर्वात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो हाच आहे की वयवाढ मिळाली पाहिजे, कारण की आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदा नंतर दोन हजार तेवीसला मोठी भरती झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्या भरतीमध्ये काही विद्यार्थी जे मेहनती होते, जे वयवाढ झालेले होते त्यांना एक चान्स मिळावा अशी सर्व विद्यार्थ्यांची इच्छा आहे. तर पहा, लोकसभेच्या पूर्वी पोलीस भरती जाहिरात काढून अर्ज भरून घ्यावे म्हणजे लाखो उमेदवार हे भरतीला पात्र होतील. आपणास विनंती आहे की पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी. आपला विश्वासू सर्व पोलीस भरती करणारे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघू शकता मुकुल भाऊ किनकर, सचिन मोटघरे, शाहरुख खान, आनंद डबाळे, त्यानंतर तांबुलकर, दिनेश तांबुलकर. तर या सर्व विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन चर्चा करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, तर आज बघावं लागेल की नेमकं चर्चेमध्ये काय होते. आपले तीन चार मुद्दे महत्त्वाचे आहे, जसं ऑनलाईन पेपर न घेण्यात येऊन पोलीस विभागाने पेपर घेण्यात यावे, ग्राउंड आधी घेण्यात यावे, त्यानंतर वयवाढ ही मिळालीच पाहिजे आणि सर्व प्रक्रिया ही पोलीस विभागानेच केली पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं Telegram चॅनल जॉईन करून घ्या. तिथे फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे एक रुपयासुद्धा न घेता टेस्ट सिरीज आपण देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती आतापर्यंत तेरा पेपर झालेले आहे. दर गुरुवारी आपण पेपर देत असतो. धन्यवाद.